सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
आशीर्वाद ते आता त्यांना तरुण मुलं सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि कार्यक्रम असाच चालू राहावा.
हो, त्यांना पोलीसवाल्यांना थांबवा म्हणा, बाईट घेतोय.
सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक या आपल्या कार्यक्रमामध्ये सर्व सामील झाले. रात्री काल जागराचा कार्यक्रम सुंदर असा या ठिकाणी झाला आणि भैरवनाथ मंदिरामध्ये त्यानंतर दिंडी गेल्यानंतर लगेच महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. यासाठी सर्व माळी समाजातील तसेच इतर भजनी मंडळाचे सर्व सभासद आपल्या या सर्व कार्यक्रमासाठी हजर असतात आणि अगदी प्रेमाने सगळे आनंदाने सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्याबद्दल सर्वांचे आभार आणि सर्व ग्रामस्थ सगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्या भैरवनाथ महाराजांची मोठी यात्रा आपल्या कार्यक्रमा या करंजे गावामध्ये भरते. त्यानंतर आपला माऊली प्रसाद दिंडी सोहळा, हा दिंडी सोहळा सुद्धा आपल्या गावातून निघतो. त्याचबरोबर रसाळ महाराजांची दिंडी सुद्धा आपल्या या ठिकाणी एक दिवसासाठी भोजनाला आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहते. त्यासाठी सर्वजण सर्व कार्यक्रमामध्ये सर्व संतांच्या.